एका राजाच्या दरबारामध्ये भंडारा होता. त्या भंडाऱ्यासाठी गावातील साधू महाराजांना जेवण्यासाठी बोलवलं. साधू महाराज जेवत असताना आकाशामधून एक घार एक मेलेलं डुकराचं पिल्लू आपल्या पिल्लांसाठी खायला घेऊन जात होती. त्या मेलेल्या डुकराचं काही रक्त साधू महाराजांच्या जेवणामध्ये पडलं आणि ते जेवण साधू महाराजांनी न बघता खाल्लं आणि साधू महाराजांचा त्याच ठिकाणी मृत्यू झाला. हे सगळं दृश्य वरती यमराज आपल्या डोळ्यांनी पाहत होते. आता यमराजांच्या पुढे प्रश्न होता की साधू महाराजांच्या मृत्यूचा दोष कोणावरती घालायचा? ज्या राजांनी आपल्या महालामध्ये भंडारा ठेवला होता त्याच्यावरती का त्या डुकराच्या पिल्ल्यावरती मेलेल्या, का त्या घारेवरती ज्या आपल्या पिल्लांसाठी मेलेलं डुकर घेऊन जात होते? काही वेळानंतर गावामध्ये दोन साधू महाराज आले. त्या साधू महाराजांनी एका बाईला विचारलं की राजाचा महाल कुठं आहे, आम्हाला भंडाऱ्यासाठी जेवायला जायचं आहे. त्यानंतर ती बाई त्या दोन साधू महाराजांना म्हणाली की त्या ठिकाणी जावा, पण राजा साधू महाराजांना विष घालून मारून टाकतो. आताच एका साधू महाराजांना त्याने मारून टाकला. नंतर यमराजांनी लगेचच साधू महाराजांच्या मृत्यूचा दोष त्या बाईवरती घातला.
यमराजाच्या.
साथीदारांनी यमराजांना विचारलं की त्या साधू महाराजांचा मृत्यूचा दोष त्या बाईवरती का घातला? त्यानंतर यमराज म्हणाले की न कळत राजा आणि त्या गरुडाकडून चूक झाली आहे, पण बाई जाणून बुजून त्या राजाची बदनामी करत आहे, त्यामुळेच घातला. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती.